मोजक्याच तरीही लक्षवेधी भूमिका करत रंगभूमी आणि रुपेरी पडद्यावर अभिनेता मकरंद देशपांडे यांनी आपल्या अभिनयाचा जबरदस्त ठसा उमटवलाय. त्यामुळे त्यांच्या नव्या भूमिकेविषयी रसिकांना नेहमीच उत्सुकता लागून राहिलेली असते. अल्याड पल्याड या आगामी सिनेमाच्या निमित्ताने तंत्रमंत्र यात पारंगत असलेल्या एका सिद्धियोगी साधूची भूमिका साकारताना दिसणार आहेत. चौदा जूनला हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येणार असून या सिनेमाची निर्मिती शैलेश जैन आणि महेश निंबाळकर यांनी केली असून याचं दिग्दर्शन प्रीतम एस पाटील यांनी केले. आपला महाराष्ट्र विविधतेने नटलेला आहे. यात अनेक जुन्या संस्कृती तसेच प्रथा परंपरा आहेतच. अशाच एका वेगळ्या परंपरेची आराधना करण्याची प्रथा असणारे दुर्गम भागातील एका गावाची, तिथल्या माणसांची रहस्यमय कथा या सिनेमात पाहायला मिळणार आहे. अल्याड पल्याडमधली भूमिका एका मांत्रिकाची असून त्याला पूर्ण सिद्धी प्राप्ती होत नाही. त्यातून तो गावाला कसा वाचवणार त्याची अतिशय थरारक गोष्ट मांडली असून मकरंद देशपांडे सोबत या सिनेमात गौरव मोरे, सक्षम कुलकर्णी, सुरेश विश्वकर्मा, भाग्यम जैन अशी टीम या सिनेमाला लाभली असून अल्याड पल्याड या सिनेमाचे पटकथा, संवाद संजय नवगिरे यांचे असून छायांकन योगेश कोळी यांनी केले. वेशभूषा अपेक्षा गांधी तर ध्वनी स्वरूप जोशी यांनी केला आहे. त्यामुळे हा सिनेमा चौदा जूनला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात सिनेमा पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.